विधानसभा निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून उमेदवारी मिळालेल्या डॉक्टर राजश्री अहिरराव यांचाही जोरदार प्रचार सुरू आहे. यामध्ये बुधवारी तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी शिवसेनेचे उपनेते विजय अप्पा करंजकर व शिवसेना माजी खासदार हेमंत अप्पा गोडसे यांच्या प्रमुख उपस्थितीत भगूर येथील रेणुका माता मंदिरात सायंकाळी महाआरती करून प्रचार दौऱ्याला प्रारंभ झाला. रेणुका मातेचे आशीर्वाद घेऊन प्रचार दौरा पुढे वंजारवाडी, लोहशिंगे, लहवीत या भागातून मार्गस्थ करण्यात आला. यावेळी मतदारसंघातील मतदारांशी संवाद साधत धनुष्यबाण या चिन्हासमोरील बटन दाबून भरघोस मतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. यावेळी महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
अत्यंत चांगला आहे आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री यांनी जो आदेश दिलाय त्या आदेशाचं आदेशाचं व शिवसेनेच्या मतदारांचं, तळागाळातील सगळ्या पदाधिकाऱ्यांचं एकच इच्छा आहे की आपल्याला राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी जो धनुष्यबाण दिलाय तो आपल्याला पेलवायचा व सुरक्षितपणे मुख्यमंत्र्यांना परत विजय म्हणून द्यायचा आहे.
मागच्या अर्ध्या दिवसांपासून कोणी ताईंसोबत नव्हते, थेट असं समोर येऊन प्रचार करत नव्हते. आज काय झालं नेमकं की इतके नगरसेवक आले आणि प्रचार करतायत?
हे जे निवडणूक आहे ही जनतेने घेतली आहे, मतदारांनी घेतली आहे. मतदारांना एकच इच्छा आहे की ताई आमदार झाल्या पाहिजे व धनुष्यबाण आपला देवळाली मतदारसंघातून विधानसभेत गेला पाहिजे.
आपल्या स्थानिक नगरसेवकांना, पदाधिकाऱ्यांना, या सगळ्या लोकांना मुख्यमंत्र्यांचे आदेश आलेले आहेत की ताईंचं तुम्ही काम करा.
मुख्य धनुष्यबाण दिला, एबी फॉर्म दिला म्हणजे एक साहेबांचा आदेश झाला.
चार दिवसापूर्वी एक मेळावा घेतला होता तुम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी, त्यामध्ये ताई नव्हत्या.
नाही पण
त्या मेळाव्यामध्ये काय ठरलं, त्यानंतर काय घडामोडी घडल्या की आज सर्वजण आलात?
सर्वजण म्हणजे ज्या दिवशी एबी फॉर्म दिला त्यानंतर बॅलेटवर एक धनुष्यबाण येणार आणि आपण मोठ्या प्रमाणात मतदान करणार व धनुष्यबाण निवडून देणार. त्यामुळे प्रत्येक शिवसैनिक, प्रत्येक मतदार राज्याचे लाडके मुख्यमंत्री हे लाडक्या बहिणीचे अत्यंत जवळचे जवळचे बंधू झाले व सगळ्या बहिणीने ठरवले की आपल्या दिवाळीची जे रिटर्न घेट भेट आहे ती आपण मुख्यमंत्र्यांना देण्यात येईल.
नाही, पण माघारीच्या दिवशी आपलेच पक्षाचे जे माजी खासदार आहेत त्यांनी पत्र दिलं होतं निवडणूक अधिकाऱ्याला का ताईची उमेदवारी रद्द करावी आणि त्यांनी सांगितलं होतं की आम्ही यानंतर महायुतीचे जे उमेदवार दिलं त्यांचं काम करणार.
काय झालं आता सध्या मा नंतरच्या काळामध्ये मतदार असतील, खाली छोटे छोटे पदाधिकारी असेल यांनी सगळ्यांनी विचार केला की फार मोठ्या प्रमाणात आपल्या मुख्यमंत्र्यांनी योजना राबवल्या आणि त्या रोज योजनेचा आपल्या पक्षाला फायदा का नको. पण म, त्यानंतरही एक नंबरला आपलं धनुष्यबाण हे चिन्ह आले आणि त्या धनुष्यबाणाचा आपण जास्तीत जास्त मतदान होईल व त्या मतदान मतदानातून आपला उमेदवार निवडून येईल, तरी पण आपण का थांबायचं?
आता कुठले कुठले पदाधिकारी होते, म्हणजे पद पद
आत- आता जिल्हा प्रमुख होते, मी स्वतः युवा जिल्हा प्रमुख आहे, तालुका प्रमुख आहे, सगळे आपल्या महापालिकेतले नगरसेवक आहे, सगळेच पदाधिकारी.
शिवसेनेचे पदाधिकारी हे नेहमीच माझ्यासोबत होते, डे वन पासून सोबत आहेत. फक्त आज आपल्याला ते एकत्रित दिसले. प्रचारास मी जेव्हा जाते तर आपल्याला माझ्या सोबत कायम असतात ते.
सोशल मीडियावर पोस्ट केलेली आहे, त्यामध्ये अनेक सरपंचांचा, नगरसेवकांचा पाठिंबा मिळाला आहे आणि यासोबतच त्यामध्ये माजी खासदार असतील, शिवसेनेचे उपनेते असतील यांचा उल्लेख तुम्ही केलेला आहे.
हो,
काय नेमकं तुमची बैठक झाली?
अं, सगळे सरपंच त्यांना त्यांचं स्वातंत्र्य आहे, त्यांचं मत देण्याचं किंवा त्यांचा अधिकार गा- गाजवण्याचं. तर त्यांनी सगळ्यांनी सांगितलं की आम्हाला आमदार कसा असावा, त्यांच्या आमदारांनी अं, काय काय करणं अपेक्षित आहे तालुक्यात, या संदर्भात थोडीशी एक सांगोपांग चर्चा झाली. तर आता मी अधिकारी असताना सगळेच माझ्याकडे आलेले होते आणि माझी स- माझी स्वतःची जी काही भूमिका होती ती आधी सगळ्यांची माझी ऑलरेडी चर्चा झालेली होती अधिकारी असताना. आज काल त्यांनी पुन्हा मला अं, पुन्हा एकदा सगळे आम्ही जमलो आणि त्यावर चर्चा झाली, थोडीशी अं, चेष्टा मस्करी झाली आणि मी सांगितलं की मी तुम्ही म्हणाल तसं किंवा शेवटी गावाचा विकास आहे, गावाचा विकास हा तुम्हाला घेऊन ज्येष्ठ आणि श्रेष्ठ जे काही नेते असतील त्या मंडळींना घेऊनच केला जाईल. कारण की मागचा जर इतिहास पाहिला पाच वर्षाचा, तर त्यांचं असं म्हणणं होतं की आम्हाला कधीही विचारात घेतलं गेलं नाही किंवा आम्हाला कधीही अं, विचारलं गेलं नाही की तुम्हाला गावाला काय हवंय, गावात काय काम हवंय ते. तसं पुढे होऊ नये ही अशी साधारणपणे बैठकीला होते ना उपस्थित, दोघेही उपस्थित होते, कारण सरपंच परिषदेचा आग्रह होता की त्यांनी दोघांनी उपस्थित राहावं. नाही, तसेही सोबत ते माझ्या आहेतच ना.
त्यांचं काय म्हणणं होतं? त्यांचं काय म्हणणं होतं?
मागणी आम्ही केलेली आहे, मागणी केलेली आहे, अजून आलेली नाही. सभा होईल
काय मागणी केली नेमकं?
ताई, आता ही
सभेची,
नाही, कुणाचं आणि आणि किती तारखेला थोडं सांगा ना.
पुन्हा डॉक्टरांची किंवा अं, म- मुख्यमंत्री महोदयांची.
ताई, आता ही लढत कशी होणार आहे, कसं बघताय देवळाली
मैत्रीपूर्ण.
मैत्रीपूर्ण?
आज किती नगरसेवक अ, बरोबर आलेले आहेत आणि कोण कोण आहेत?
शिवसेनेचे किती
सरपंच आणि नगरसेवक.
आज अं, आज महापालिका क्षेत्रातले सगळे आणि कॅन्टोन्मेंट बोर्डचे सगळे, भगूरचे सगळे एकत्र आले.
पदाधिकारी आहेत?
आणि मग
हेमंत गोडसे येणार होते, हेमंत गोडसे येणार होते ते.
हा त्यांना अ, मुंबईला जावं लागलं त्यामुळे उपस्थित नाही.
नाही, पण आता भाजप कोणासोबत आहे इथं?
भाजपही सोबत आहे ना, सगळं काही उघड सांगायचं असतं.
Vedhnews साठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, भगूर.